तर सकाळ झालेली, धारा वगैरे काढून झालेल्या आहेत. ह्यांना आज खालीच खायला टाकलंय. तिकडं बगीरा पण खालीच खायला टाकलंय आणि गंगाला पण खालीच टाकलंय खायला आणि ह्यांना पण खालीच खायला टाकलंय. खाली याच्यासाठी खायला टाकलंय की या पाचोळ्यात माती आहे, ह्याच्यात ही माती आहे ना, मग खाली टाकली ती खाली खाली राहते आणि वरचा पाचोळा खायला येतो यांना जनावरांना, त्याच्यामुळं. आणि इथल्या पेंड्याची कुट्टी करून मध्ये टाकली आत्ता सकाळी उरलेल्या पेंड्यांची. आणि जे मग ह्या पाचोळा जो राहिला ना, हा कुट्टी पण व्यवस्थित होत नाही आणि लय बारीक बारीक हे करून घ्यावं लागतं आणि माती पण येते त्याच्यात. त्याच्यामुळं ह्यांना हा डायरेक्ट टाकलाय, पाचोळाच टाकलाय. जे बाहेर जनावर होते त्यांना खाली टाकलाय आणि जे गव्हाणीचे त्यांना गव्हाणीत टाकलाय, पण थोडा थोडाच टाकलाय, म्हणजे माती माती खाली राहील आणि वरचा वरचा जनावरं खातील. आज आई पप्पा बाहेर गेलेत, भैया पण बाहेर गेलेला आहे. तर आत्ता झालेत पावणे चार वाजलेत. जनावरांचं करायच्या आधी मी थोडेसे चिंचा काढून घेतो. म्हणजे आई बरेच दिवस झालं चिंचा काढायची म्हणते, पण तिला वेळच भेटणार. तर मी घरी खाण्या खाण्यापुरते थोड्याशा चार पाच किलो चिंचा काढून घेतो. मग नंतर जेव्हा टाईम भेटेल तेव्हा पूर्ण झाडाच्या. आणि जर मध्येच पाऊस आला तर घरी खायला पण नाही भेटायच्या, तर त्याच्यामुळं काढून घेतो चिंचा. तर हिवाली काठी आणली होती चिंच झाडण्यासाठी. तर चिंच पाडल्यात मी कामापुरत्या खाली. तर ही चिंच ही चिंच फार गोड आहे. ही समोर चिंच आणि गोड आहे. हिच्या लेफ्ट साईडला एक चिंच आहे, तर ती मीडियम आहे, म्हणजे आंबट आहे ती थोडी. ती पलीकडे एक मोठी, ती जास्तच आंबट आहे. त्याच्यामुळे ती आंबटवाल्यानंतर अगोदरीच्या मी खाण्यापुरत्या चिंचा काढल्यात. आता हे चिंचा गोळा करून घेतो पाटीत. इकडं सोबत ओम पण आहे चिंचा गोळा करायला. ओमने मी दोघांनी एक एक पाटी गोळा केली. दोन चिंचाच्या पाट्या गोळा झालेल्या आहेत. आता ह्या मी नेऊन देणार आहे आत्याकडे. मग आत्या ह्याला फोडून देईल. एक पाटी तिला ठेवेल आणि एक पाटी मला परत करेल आत्या फोडून. ह्याचे चिच टरफलं, ह्याचे टरफलं, शिरा आणि चिंचुक्या वेगळ्या करणार. अर्ध्या ती ठेवणार, अर्ध्या मला देणार. सरजा उतर, सरजा उतर, सरजा उतर, चल हट, उतर, रख, उतर उतर उतर, चल हट. चिंच द्यायला आत्याकडे गेलो होतो तर जास्तच उशीर झाला होता. ती गेल्यानंतर पाईप जोड वगैरे म्हणली, तिचं थोडं काम होतं, तर जास्तच उशीर झाला. जनावरांना पण खायला टाकायला जास्तच उशीर झाला. उशीर झाल्यामुळं सर जास्त गव्हाणे ते वर चढतोय. तर आता मी यांना अगोदर ह्याच्यातली माती वगैरे काढून घेतो गव्हाणमधली आणि यांना कुट्टी खायला टाकतो चांगली. आता मोत्याला मोकळं सोडलंय तर तो पंधरा वीस मिनटं तर असंच पळत राहतो, जनावरांपाशी लाड घालतो. तर गंगा त्याला जवळ येऊ देत नाही कशीच. हे बघा गंगा, त्याला गंगा गंगा तिच्या पण जवळ येऊ देत नाही आणि ते तिच्या वासराच्या पण जवळ येऊ देत नाही मोत्याला.
आता ओमच्या मागं पळते. ओमने नेलं त्याला लांब. तर कोणी पण नवीन मासून माणूस असो तो भोकतच नाही, त्याच्या लाड घालतो आणि मागं पळतो.
खायला आता तर पुढे घेरलं.
गंगा मारते त्याला. मोत्या इकडं माझ्याकडं नाही, माझ्याकडं नाही रे, पळ माझ्याकडं नाही. ते गेला ते वासराकडं. ते जोपर्यंत ते वासरू मारत नाही त्याला तोपर्यंत तिथंच हे करणार. गंगा लगेच बघा, गंगाकडं बघा आता, बघा गंगा. <laughs> मोत्या भिवून पळतो.
मोत्या
आणि ओमला पण मस्त वाटते, मग ओम पण त्याला खेळवतोय मोत्याला चांगलं. बघा आता गंगाच्या पिल्ल्यापाशी गेले ना तर गंगा कसं खात पण नाही, पण सारखं मोत्याकडे बघते. वासराचं पाणी पितोय.
मोत्या पाणी प्यायचं.
मला गंगाची एक क्वालिटी फार आवडते, तर ती तिच्या वासरापाशी कोणाला जाऊ देत नाही. नवीन जरी गेलं ना तरी पण ओम सुद्धा तिच्या वासरापाशी जात नाही, ती ओमला सुद्धा मारते गंगा. तिच्या वासरापाशी नवीन कोणाला ती जाऊच देत नाही. आणि ती क्वालिटी फार छान आहे तिची. तर मोत्या इकडं वस्तूचा शोध घेतोय हा काहीतरी. तो आता मोत्यावर मागं पळत नाही, त्याला त्याचंच खेळायला पाहिजे.
मोत्या धर तुला वस्तू खेळायला. धर, धर, धर.
तर मित्रांनो सहा वाजले तर आभाळ तर आलेलंच आहे आणि ते रोजच येते. आता मला तर आभाळाची सवय झाली. आपल्या जनावरांचं खाऊन झालंय सगळ्यांचं, कुट्टी पण गव्हाणे शिल्लक आहे. तर यांना पाणी पाजून घेतो आता मी जनावरांना.
पहिले पहिले पहिले
अगोदर हे गावरान चिल्ले पिल्ले पाजून घेतो, मग नंतर मोठ्या जरशा गाय पाजायच्या.
मी रान घेतो, तुम्ही तिघी जणी घ्या.
गव्हाणीचे सगळे जनावर पण पाजून झालेत. आता यांना दाखवतोय बकेटमध्ये. तर आभाळ आलेलं वातावरण आहे ना, तर त्याच्यामुळे पाणी पित नाहीत हे. आणि हे मोत्या जिकडे जाईल तिकडे येतो. हा सरक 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 मोत्या, ए ए मोत्या, ए चावतो काय, सरक मोत्या, पळ मोत्या, पळ मोत्या, सरक मोत्या.
<laughs> सरक मोते सरक. आई पप्पा भैया आणखीन आले नाहीत बाहेरून आणि अंधार पण झालेला आहे. तर भैयाच्या मित्रांनी गायाच्या धारा काढल्यात, पण गायांना खुराकाची सवय आहे ना, तर त्याच्यामुळे गाया खुराकाची वाट बघतायत. तर आणि खाली बसा ना, तर आपण गायांना एक खुराक ठेवतो, सुग्रास आहे. तर मी गायांना खुराक ठेवून घेतो आता सगळ्यांना. आज माझ्यावरच नंबर आहे. आणि धार तर मला फक्त गावरान गायच्याच जमतात, पण भैयाचे मित्र आले होते तर त्यांनी सगळ्या गायांच्या धारा काढल्या आहेत, मगाच काढल्या आहेत, उजेड होतं तेव्हाच. आता अंधार पडलेला आहे, तर हे गाया इकडंच बघतायत, जे खुराकाची वाट बघतायत. ठेवून घेतो खुराक. आणि ते पिल्लू पण बांधायचं राहिलंय, तर तर हे गायचं पिल्लू पण गाईपाशीच आहे, तर ह्या पिल्ल्याला मी तिकडं बांधून घेतो त्याच्या जागेवर. त्याला पण चांगलं वाटतं हा, गाईपाशी जास्त वेळ ठेवलं ना तर त्याला पण चांगलं वाटतं. आणि गाय पण बांधल्या बांधल्या लई चाटते त्याला, मग थोडा वेळ झालं ना तर गाय पण मग थकून जाते त्याला चाटायला. इकडं पाठ सगळी ओली आहे त्याची, गायने चाटून चाटून सगळी पाठ ओली झाली त्याची. पाठ इकडे शेपटाला, पुढं समोर कपाळाला ओलं झालंय. गाय आणखीन पण जो अधूनमधून त्याला खाली चाटते, पण जास्त वेळ ठेवलं ना मग गाय पण चाटायचं कमी बस करते आणि खाली बसते. चला आता मी याला तिकडे बांधतो आणि खुराक ठेवून घेतो गायांना. का बस केलं गंगाने चाटायचं, कारण जास्त वेळ ठेवलं तिची जीभ थकत असेल, हे ना गंगे. माझे कामं तर सगळे वेळेवरच झाले होते, फक्त धारा काढाय, धारा पण वेळेवरच झाल्या. खुराक ठेवायला थोडा उशीर झाला, मी आता खुराक ठेवतो.